नमस्कार मी संतोषी जगदाळे सतर्क इंडियाच्या भंडार कोपरामध्ये काही गाण्यांचा ट्रेंड असा येतो आणि असा जातो परंतु सध्या सर्वत्र निवडणुकीचे जोरदार वारे वाहत आहे आणि सतर्क प्रेक्षक हो आपल्या सतर्क येण्याचा भन्नाट कोपरा आपल्यासाठी घेऊन येत आहे हे सुंदर गीत अगदी कोणाच्या ओळखीचे नाही असा एकही सापडणार नाही या गीताने आपलेच केलंय ते सर्वांना तुम्हा अम्मा मला आणि आपल्याला सर्वांना आणि सर्वांनाच या गीताचे गीतकार संगीतकार कोण आहेत याची अजून तरी माहिती नाही परंतु आपली उत्सुकता जास्त ताणून न धरता हे गीत आपल्या सर्वांसाठी आपल्या भंडार कोपरामधून गीताचे बोल आहेत हे काय चाल काय चाललंय अरे काय चाललं तुझ्या मनात तुझ्या डोक्या तुझ्या डोक्या तुझ्या घरात काय चाललंय तुझ्या गल्ली तुझ्या गावात तुझ्या राज्यात तुझ्या देशात अरे देशात काय चाललंय चोरी चपाटी लांडी लबाडी बनवा बनवी फेकाफेकी जुमल्याची गोळी बोलाची कडी आणि बोलाचा भात कशाला करतोय गॅरंटीची बात ह काय चाललंय तोड त्याला फोड पक्ष पळव पळू तर मध्ये तू धुवू नका डोक्यांखाली लाचारांना गाडून टाक लोकशाही मारून टाक ता, काय चाललंय अरे चाललंय तरी काय डोक्यावर छप्पर नाही हाताला काम नाही घामाला दाम नाही नोकरीचा पत्ता नाही नळाला पाणी नाही बँकेत अजूनही पंधरा लाख कधी आलेच नाही अरे काय चाललंय अरे चाललंय तरी काय बॉन्ड विकले रस्ते विकले विकले गल्ली बोर्ड जमिनी विकल्या पोर्ट विकले विकले विमानतळ टोल भरा कर भरा निमूटपणे सहन करा उद्योग पळवले अरे धंदे पळवले ते नेऊन ठेवले अरे काय चालले मी माझ्यासाठी सगळी खाऊन खाऊन चाललंय डोके पन्नास खोके एकदम ओके ओके नॉट ओके सावित्रीची लेख तू सह्याद्रीचा चावा तू शक्ती तुझी विशाल हाती तुझ्या मशाल एकच दे पण सॉलिड दे ही हुकुमशाही Tchau. Vale.